हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Gharoghari Matichya Chuli मालिकेत ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न होतंय आणि ओवीच्या सारंग काकाचं लग्न होतंय, म्हणून ओवी खूप छान तयार झाली आहे, खूप नटली आहे, खूप छान दिसतेस आज.
Thank you.
कोणी तयार केले का आज तुला?
मला हेअर ताईने माझे हेअर आणि मेकअप दादांनी मेकअप करून दिलाय आणि ड्रेस ताईने मला हे पूर्ण घालून ज्वेलरी वगैरे हे सगळं घालून दिले.
मस्तपैकी. आणि कानातले जे डूल आहेत ते खूप सुंदर दिसतात. काय बोलतात याला? काय बोलते का याला? काय बोलतात याला? मला नाही माहिती आहे.
झुमका.
झुमका.
हां.
खूप छान दिसतायत ग. कोणी हेअर ताईनेच दिले की आईने स्पेशली तुझ्यासाठी आणले?
नाही, हे ॲक्च्युली हे कानातले इकडचे आहेत आणि हे जे वरचं आहे ते फक्त माझे.
खूप छान, सुंदर आणि छान दिसतेस. आईने स्पेशल रेडी केले असं कळत, म्हणजे सांगते आई की कधी कधी रेडी करते ना ती तुला, लिपस्टिक वगैरे तू तिच्या चोरतेस असं पण माहिती आहे. आणि आता सुद्धा इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी आई लिपस्टिक दे ना ग, ना लास्ट इंटरव्ह्यूला बोललेलीस की मला लिपस्टिक खूप आवडते. इतक्या काय लिपस्टिक आवडतात ग तुला?
कारण त्याने ओठ असे मस्तपैकी ग्लोईंग दिसतात, त्यामुळे मला अजून आवडतं लिपस्टिक.
हो.
आणि मला मेकअपमध्ये अजून काहीच नाही आवडत, फक्त लिपस्टिक आवडते.
हो ना.
लिपस्टिक लावून दिली की माझा मेकअप झाला.
मेकअप झाला म्हणजे ओवी तयार. आणि असं मस्त पैकी डायलॉग बोलायला रेडी होतेस ना तू. छान छान डायलॉग्स असतात आता तुला. आता प्रोमो सुद्धा मस्त पैकी आता झालेत तुझे. मजा येते. आता लग्नाचा तामझाम सुरू आहे आणि ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न होणार आहे. किती मजा येणार आहे या लग्नात आणि काय बघायला मिळणार आहे, काय सांगशील?
खूप मजा येणार आहे या लग्नामध्ये आणि मी आत्ता नाही सांगणार की काय होणार आहे या लग्नामध्ये. मी सरप्राईज ठेवणार आहे. तुम्ही जेव्हा आमची सिरियल बघाल, एपिसोड बघाल, तेव्हाच तुम्हाला हे कळेल.
खूप छान दिसतेस आणि आता तर मालिकेत खूप छान बघायला पण मिळणार आहे. आणि ओवीचा हा लुक सुंदर प्रकारे. बरं, आई बाबा आणि जानकी आणि ऋषिकेश हे सुद्धा खूप छान दिसत आहेत. त्यांना काही कॉम्प्लिमेंट्स दिल्यास का ग?
आतापर्यंत म्हणजे जेव्हा ते फर्स्ट टाइम मला दिसले तेव्हा मी त्यांना कॉम्प्लिमेंट दिली की तुम्ही सगळेजण एकदम भारी दिसताय, खूप मस्तपैकी रेडी झालाय. त्यांनी पण मला कॉम्प्लिमेंट दिली की तू पण एकदम भारी दिसतेस.
आणि रील्स वगैरे बनवल्यास की बाकी आहे?
नाही, रील्स बनवल्यात मी.
बनवल्या ना?
भरपूर भरपूर बनवल्यात.
आणि कोणासोबत खास काही रील बनवायची बाकी राहिली आहे का? नवीन येणारी काकी आणि काकांसोबत काही रील बनवली आहेस?
नाही, म्हणजे मी लग्नाच्या कॉस्ट्यूममध्ये नाही बनवली, पण मी लग्नाच्या कॉस्ट्यूममध्ये हे केलंय, संगीतच्या कॉस्ट्यूममध्ये व्लॉग बनवलाय.
संगीत. वाव! आणि हा ब्लॉग येणार आहे ओवीचा. आणि ओवी मस्तपैकी व्लॉगमध्ये, पहिला ब्लॉग बनवलास का?
म्हणजे एका दादाने माझं ते शूट केलंय, आता तो टाकेल की नाही मला माहित नाही.
मस्तपैकी म्हणजे संगीतचा एक व्लॉग ओवीने बनवलाय आणि ॲज अ अँकरिंग ओवीने केलंय, हो ना? ओवी मला प्रश्न विचारणार होतीस, काय विचारायचंय तुला?
कोडी घालता येतात तुला कोडी?
हो, येतात.
काय? बरं, एखादा कोडं घाल.
अशी कुठली गोष्ट आहे जी सर्व मुले खातात पण ती त्यांना आवडत नाही?
सर्व खातात आणि त्यांना आवडत नाही?
हा.
काय असेल अशी गोष्ट?
विचार कर.
सगळंच खातात आणि चॉकलेट आवडत नाही असं तर नाहीये. काही खायची गोष्ट आवडत नाही असं नाही असणार ना, सगळंच आवडतं.
अशी अशी एक गोष्ट आहे जी मुलं खातात पण ती मुलांना आवडत नाही. काय आहे? थोडासा विचार कर.
मला तर नाही आठवत आहे बाबा, तूच सांग बाबा आता काय ते. तुम्हाला येते तर कमेंट्समध्ये नक्की नक्की सांगा.
पास.
आणि ह्याचं उत्तर तूच सांग आता.
पास.
पास.
आईचा मार. <laughs> अजून एक कडा.
बरं, अजून एक सुचलंय, अजून एक बोल.
अशी कुठली गोष्ट आहे जी चालत राहते पण दमत नाही?
तुझी जीभ.
तुझी का?
कारण कारण ओवी तुझी म्हणायचं कारण कारण ओवी इतकी बोलते, इतकी बडबडते, इतकी बडबडते, म्हणून असं मला वाटलं.
तुझी म्हणायचं का?
हे बरोबर आहे का हे उत्तर?
माझी जीभ नाही, दुसऱ्यांची जीभ असेल, माझी जीभ नाही.
नाही नाही नाही, मला नाही वाटत. ओवीचीच जीभ.
आता तू एक कोडं घाल.
अरे, मला नाही येत बाबा कोडी वगैरे.
ओ, मी कसं सांगितलं?
मला नाही येत बाबा कोडी वगैरे, मला नाही आठवत आहे. पण ठीक आहे, ओवीची कोडी छान होती आणि मी सेकंड कोडाचं उत्तर दिलंय, पण ती ओवीचीच जीभ.
परत होय जीभ.
पण ओवी गोड आहे ना, ओवी सगळ्यांना आवडते.
ड्रेसची जीभ.
बघा, हे असं असतं, काहीही बोलते हिची जीभ, म्हणून ओवीची जीभ. <laughs> बरं, क्यूट आहेस, खूप गोड आहेस.
अरे.
पण काय सांगशील जाता आता प्रेक्षकांना की लग्न ठरलंय आणि
अगं, तू कोडं सांग ना.
कोड नंतर विचारते. आता ओवी विचारतेच आहे कोडं विचार म्हणून, तर असं काय आहे ज्याला डोळे असून सुद्धा ते पाहू नाही शकत?
डोळे असून सुद्धा पाहू नाही शकत.
नाही, दिसतच नाही.
हम्म सुई.
काय?
सुई सुई.
कोणी कुठून कुठून उत्तर शोधतेस ग? कुठून कोण सांगतं तुला ही सगळी उत्तरं, म्हणजे कसं?
आता म्हणजे माझं डोकं चाललं म्हणून मी सांगितलं.
माझं डोकं चालतं तर हे
अजूनही सांगावं लागेल तुला, कारण मी दोन सांगितले होते ना.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, चालेल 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 चालेल.
Equal equal equal.
आता वेळ कमी आहे आणि आता पुढचे पण इंटरव्ह्यूज करायचे आहेत, म्हणून thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.